तुमच्या चेहऱ्यावरती जर काळपटपणा असेल, काळे डाग असतील आणि स्किन एकदम डल दिसत असेल किंवा टॅनिंग झालं असेल तर त्यासाठी मसूर डाळीची पावडर वापरणं फार उपयुक्त ठरतं. त्यामुळे मसूर डाळीची पावडर नेमकी चेहऱ्यावरती वापरायची कशी याच्या दोन पद्धती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिली जी पद्धत आहे ती म्हणजे तुम्हाला मसूर डाळीची पावडर घ्यायची अर्धा चमचा. आता मसूर डाळीचं पीठ जर तुमच्या जवळपास मिळत असेल तर ते तुम्ही विकत घेऊ शकता. ऑनलाईनसुद्धा तुम्हाला मसूर डाळ पावडर इझिली मिळून जाईल किंवा मग तुम्ही घरच्या घरी मसूर डाळ पावडर तयार करू शकता मसूर डाळ मिक्सरमध्ये बारीक करून. आता जर तुम्ही घरच्या घर पावडर बारीक करताय तर ती लगेचच पावडर बारीक होत नाही, थोडासा वेळ लागतो. त्यामुळे एक गोष्ट लक्ष ठेवा की जाडसर पावडर घेऊ नका. तुम्हाला खूप जास्त वेळा मिक्सर फिरवून ती जी पावडर आहे ती एकदम बारीक पावडर, एकदम फाईन पावडरच होऊ द्या, त्याचाच वापर करा. जाडसर पावडरचा वापर करू नका. त्यामुळे जसं मसूर डाळीचं पीठ असतं ना त्याला किंवा एखादं आपलं जे नॉर्मल पीठ असतं ना तशी सिमिलर पावडर व्हावी इतकं तुम्ही ते बारीक करून घ्या मिक्सरमध्ये. आणि जर तुम्ही बाहेरून रेडीमेड आणलं तर मग विषयच संपला, मग ती व्यवस्थित आणि फाईनच असणार आहे. आता यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा ज्येष्ठ मधाची पावडर मिक्स करायची आहे. ज्येष्ठ मधाची पावडरसुद्धा तुम्हाला तुमच्या जवळपासच्या आयुर्वेदिक दुकानात मिळून जाईल किंवा ऑनलाईन ॲमेझॉनवरून तुम्ही ही पावडर मागवू शकता. आता यामध्ये तुम्हाला थोडासा मध मिक्स करायचा आहे. हे ऑप्शनल आहे, तुमचं जर स्किन ड्राय असेल तर तुम्ही मध मिक्स करू शकता. आणि यामध्ये तुम्हाला दही, म्हणजे तुमची जर कॉम्बिनेशन स्किन असेल किंवा नॉर्मल स्किन असेल तर तुम्ही दही वापरा. जर तुमची ड्राय स्किन असेल तर यामध्ये दुधाचा वापर करा किंवा साय तुम्ही वापरू शकता. तुमची जर स्किन खूपच जास्त ऑइली असेल आणि तुम्हाला दहीसुद्धा सूट होत नसेल तर मग तुम्ही गुलाब पाणी वापरू शकता किंवा फक्त मध चेहऱ्यावरती वापरू शकता. नॉर्मल स्किन असणारे किंवा ड्राय स्किन असणारे कच्चं दूधसुद्धा वापरू शकता. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला म्हणजे सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि पेस्ट तयार जी झाली आहे ती तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. 15 मिनिटं ही पेस्ट तशीच ठेवायची आहे आणि मग 15 मिनिटांनी तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. आठवड्यातून 3 वेळेला हा उपाय करा रात्री झोपण्यापूर्वी. आता पुढचा जो उपाय आहे तो सुद्धा बऱ्यापैकी खूप इफेक्टिव्ह आहे, खूप चांगला पोटेंट उपाय आहे. फक्त ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह आहे किंवा तुमच्या स्किनला बरेचसे पदार्थ सूट होत नसतील किंवा स्ट्रॉंग पदार्थ सूट होत नसतील तर कदाचित तुम्हाला हा उपाय सूट होणार नाही. त्यामुळे तुम्ही पहिला उपाय नक्कीच करू शकता, कारण दुसऱ्या उपायामध्ये आपण संत्र्याच्या सालीची पावडर वापरतोय जी थोडीशी पोटंट असते किंवा जास्त स्ट्रॉंग असते आणि बऱ्याचशा स्किनला ही सूट होत नाही. त्यामुळे जर तुम्हाला बरेचसे पदार्थ सूट होत नसतील किंवा लिंबू सूट होत नसेल तर तुम्ही पहिला उपाय करा आणि ज्यांना बरेचसे इन्ग्रेडियंट सूट होतात आणि स्किन जास्त सेन्सिटिव्ह नाहीये ते लोक दुसरा उपाय सुद्धा करू शकता. आता यामध्ये सुद्धा तुम्हाला अर्धा चमचा मसूर डाळीची पावडर घ्यायची आहे आणि अर्धा चमचा तुम्हाला संत्र्याच्या सालीची पावडर यामध्ये मिक्स करायची आहे. प्लस जे आधी मी तुम्हाला पदार्थ सांगितलं म्हणजे ड्राय स्किन असेल तर दूध वापरा, साय वापरा, जर कॉम्बिनेशन किंवा नॉर्मल स्किन असेल तर तुम्ही दह्याचा वापर करू शकता. ऑइली स्किन असेल, दही सूट होत असेल तर दही वापरा किंवा ऑइली किंवा दही वापरल्यावर जर स्किन तुमची जास्त तेलकट होत असेल तर मग तुम्ही गुलाब पाणी किंवा मध वापरू शकता. त्यामुळे जो मिक्स करणारा दोन्ही पावडरींना पदार्थ आहे तो कॉमनच राहील दोन्ही फेस पॅकमध्ये. आणि मसूर डाळीची पावडर पण ऑफकोर्स एक कॉमन पदार्थ आहे. आता सगळ्या पदार्थांना व्यवस्थित मिक्स करा, छान पेस्ट तयार करा. ही जी पेस्ट आहे ती संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्या, 15 मिनिटं थांबा आणि मग 15 मिनिटांनी चेहरा पाण्याने धुवून टाका. हा सुद्धा उपाय तुम्हाला आठवड्यातून 3दा करायचा आहे रात्री झोपण्यापूर्वी. सो हे जे दोन उपाय आहेत त्याच्यातले तुम्हाला कोणते पदार्थ आहेत जे पटकन अवेलेबल होत आहेत आणि कोणता facepack तुम्हाला जास्त चांगला वाटतोय, इफेक्टिव्ह वाटतोय किंवा तुमच्या स्किनला काय सूट होईल असं तुम्हाला वाटतंय, त्यानुसार तुम्ही दोन्ही फेसपॅकपैकी एक facepack सिलेक्ट करा, तो कन्सिस्टंटली यूज करा. म्हणजे असं नाही आहे की पहिल्यांदा वापरलं की तुम्हाला लगेच फरक जाणवणार आहे, असं नाही आहे. कन्सिस्टंटली कंटिन्युअसली हा जो उपाय आहे तो करत राहा. हळूहळू म्हणजे पहिल्या 2 युजेस नंतरच तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये थोडा थोडा फरक दिसायला लागेल आणि मग हळूहळू तुमच्या स्किनमध्ये तुम्हाला एकदम चांगला इम्पॅक्ट जो आहे तो दिसून येईल. आणि मग मेंटेनन्ससाठी आठवड्यातून एकदा किंवा आठवड्यातून दोनदा पुढे हा facepack तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण फरक पडेपर्यंत आठवड्यातून 3दा हा facepack तुम्हाला कन्सिस्टंटली वापरायचाच आहे. अशा पद्धतीने Dull Skin असेल, चेहऱ्यावरती काळपटपणा असेल, टॅनिंग झालं असेल, डाग असतील तर नेमका काय उपाय करावा किंवा मसूर डाळीची पावडर त्यासाठी कशी उपयुक्त ठरते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.